हिवाळ्यात आपण बऱ्याच प्रकारचे पराठे करतो. मग हिवाळ्यामध्ये मस्त मटार पण मिळतात आणि हे मटार चवदार असतात. तर या मटारचे आपण आज पराठे करणार आहोत. तर हे मटर पराठा आपण स्टफिंगचा करणार आहोत. तर स्टफिंगसाठी मस्त आपण एक छान मटारची भाजी टाईप करणार आहोत. त्यानंतर याचं जे आवरण करणार आहोत ते तर गव्हाच्या पिठाचंच आहे, पण त्यामध्ये माझा एक ट्विस्ट आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सोनल, Sonal's Recipes तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर आपल्या या पनीर पराठाच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्या या पराठ्यासाठी पीठ मळून घेऊ. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पूर्ण मी गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तुम्ही इथे अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, पण मी सजेस्ट करेन की गव्हाचं पीठ घेतलेलं चांगलं आणि चांगले पण होतात आपले पराठे. आता यामध्ये माझा ट्विस्ट म्हणजे असा, यामध्ये आपल्याला मलाई घालायची आहे. तर आपली जी दुधावरची साय असते ती यामध्ये आपल्याला घालायची आहे मळताना. तर इथे मी दोन चमचे ही दुधावरची साय घालून घेतलेली आहे. याला फेटायची वगैरे गरज नाही आहे, असंच घालायचं आणि पूर्ण पिठाला हे लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे जे पीठ आहे ते दुधाने मळायचं आहे. आता दुधाने का? कारण दुधाने मळल्यानंतर हे जे आपले पराठे आहे ते थोडेसे क्रीमी होण्यास मदत होईल. त्यानंतर आपण जी साय घातली आहे त्याचं पण फंक्शन हेच आहे की आपलं जे पीठ आहे ते मस्त क्रीमी होईल आणि जेव्हा आपण हा मटर पराठा खाऊ तेव्हा एक छान क्रीमी अशी टेस्ट येईल. ऑप्शनल आहे, नाही जर तुम्हाला मळायचं असेल पाण्याने मळलं तरीही चालेल, पण आज मी एक माझा ट्विस्ट म्हणून इथे मी मस्त दुधाने आणि क्रीम घालून हे पीठ मळत आहे. हे पीठ छान मळून घेऊ. इथे मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि दीड वाटी दूध घेतलेलं आहे. पण जर वर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही थोडं पाण्याने पण मळून घेऊ शकता. असं या पद्धतीने थोडं सॉफ्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. आता आपण याला दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण इथे मटारचं मस्त स्टफिंग तयार करून घेऊ. तर इथे मी एक किलो मटार घेतलेले होते, त्यापैकी अर्धा किलो मटार इथे म्हणजे दाणे काढून काढून झाल्यानंतर अर्धा किलो मटार हे झालेले आहे. आता याला मी असं जाळीवर ठेवून स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर आपण याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतलेलं आहे आणि पाच सहा मिरच्या घालून घेतलेल्या आहे. हे थोडंसं स्टफिंग तिखट करावं, म्हणजे जेव्हा आपण पराठ्यासोबत म्हणजे त्या पिठामध्ये घालतो तर त्याची एक चांगली टेस्ट येईल.
आणि तिखटपणा पण कमी होईल. तर इथे मी पाच सहा मिरच्या घालून हे छान वाटून घेतलं. छान बारीक वाटायचं, जर जाड ठेवलं तर पराठे फुटण्याची शक्यता असते. इथे मी बाजूला एक कढई ठेवलेली आहे, जाड बुडाची कढई ठेवायची आहे. आता मी इथे स्टीलची ठेवलेली आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरे घालून घेऊ. इथे जिरे फुललेले आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपण एक कांदा घालून घेऊ. तर एक मीडियम साईजचा कांदा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतला आणि तो आपण एक मिनिट छान परतवून घेऊ किंवा ट्रान्सलुसंट होतपर्यंत परतवून घेऊ. कांदा आपण एक मिनिट परतवून घेतला. यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट पण घालून घेतलेली आहे, ती पण परतवून घेतली. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतली. त्यानंतर दोन चमचे आपल्याला इथे धणे जिरे पूड घालून घ्यायचं आहे. याने टेस्ट चांगली येते, त्यामुळे हे धणे जिरे पूड नक्की घाला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेऊ. इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडा गरम मसाला पण घालून घेऊ शकता, मी घातलेला नाहीये. हे, अ, दोन तीन मिनिटं, दोन तीन सेकंद छान परतवून घेऊ आणि त्यानंतर इथे जे आपण मटारचं क्रश केलेलं आहे, मटार वाटून घेतलेले आहे, ते घालून घेऊ. हे मी संपूर्ण मिक्सरच्या पॉटमधून काढून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला परतवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे असं ओलं आहे, तर याला आपल्याला थोडं छान ड्राय होतपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे मला परतवायला, अ, दहा मिनिटं लागली, दहा ते पंधरा मिनिटं लागू शकतात आणि गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे, हाय अजिबात करायचा नाहीये. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता अजून इथे एक माझी टिप म्हणजे जेव्हा तुम्ही हे करता तर एकतर नॉनस्टिक पॅन घ्या, घ्या किंवा असं पातेलं घ्या किंवा अशी कढई घ्या ज्यामध्ये हे खाली, अ, चिटकणार नाही. तर मी इथे स्टीलची ही कढई घेतलेली होती, पण तुम्ही बघू शकता इथे खाली हे चिटकत आहे, म्हणून मी काय केलं, याला मी नॉनस्टिक पॅनमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे खाली अजिबात चिटकत नाही किंवा चिटकलं तरी लगेच निघून जातं. तर आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती हे आपण दहा मिनिटं छान परतवून घेऊ किंवा असं ड्राय होतपर्यंत परतवून घेऊ. इथे मी आठ ते दहा मिनिटं परतवून झाल्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेत आहे. अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला हे दोन तीन मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे.
हे बघा, दोन ते तीन मिनिटं परत मी छान परतवून घेतल्यानंतर इथे गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे छान मोकळं झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ किंवा तुम्ही वाटताना पण घालू शकता, पण ही थोडी कोथिंबीर अशी दिसावी म्हणून मी इथे ही नंतर घातलेली आहे. त्यानंतर आपण याला परत मिक्स करून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. इथे आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे. इथे पंधरा मिनिटं आपण पंधरा ते वीस मिनिटं आपण हे छान मुरू दिलेलं आहे. आता याला आपण थोडं तेल लावून घेऊ आणि परत एकदा मळून घेऊ. तेल अगदी आपल्याला एक चमचा वापरायचा, एक छोटा चमचा, किंवा फक्त हाताला थोडं तेल लावून घेतलं आणि मळून घेतलं तरीही चालेल, कारण हे आपण दुधाने आणि क्रीमने मळलेलं आहे पीठ, त्यामुळे हे मस्त सॉफ्ट आणि छान क्रीमी झालेलं आहे. आता हे छान मळून झाल्यानंतर याचे आपण या पद्धतीने गोळे तयार करून घेऊ. तर आपण जसे पराठ्याला मोठे गोळे करतो त्याचप्रमाणे करायचे. ब-, म्हणजे नेहमी आपण आलू पराठा, गोबी पराठा ला ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणेच इथे गोळा घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इतका मी गोळा मोठा घेतलेला आहे. आता याला आपण थोडंसं लाटून घेऊ किंवा पिठाने किंवा पिठाला हात लावून असं वाटीप्रमाणे करून घेऊ. एक अशी वाटी तयार करून घेऊ. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊ. सारण भरपूर भरायचं, अजिबात फुटत नाही, कारण आपलं जे मटार आहे आपण ते छान बारीक करून घेतलेले आहे, त्यामुळे फुटण्याची शक्यता फार कमी असते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा आपण मटार बारीक करतो तेव्हा छान बारीक करायचं, म्हणजे एकदम पेस्ट नाही करायचं पण बारीक करायचं, अजिबात असं एकदम, अ, वाटाणे वाटाणे असे ठेवायचे नाही. तर इथे मी भरपूर हे स्टफिंग भरून घेते आणि या पद्धतीने जसं आपण बाकी पराठे करतो किंवा पुरणपोळी करतो त्या पद्धतीने हे असं बंद करून घ्यायचं. वरती वरती घेऊन यायचं पीठ आणि एक्स्ट्राचे जे काही पीठ आहे ते काढून घ्यायचं किंवा त्याला बंद केलं तसंच तरीही चालेल. आता याला छान मस्त कोरड्या पिठामध्ये थोडं घोळवून घेऊ आणि लाटून घेऊ. हलक्या हाताने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त लाटला गेला, अजिबात फुटला नाही किंवा सारण पण बाहेर आलेलं नाहीये. आता आपण हे दोन्हीकडून मस्त खरपूस भाजून घेऊ.
इथे मी बटरने भाजत आहे, तुम्ही तूप, तेल, बटर काहीही वापरू शकता. मस्त दोन्हीकडून छान खरपूस भाजून घेऊ. याप्रमाणे सगळे मटर पराठा आपण तयार करून घेऊ. आता आपले सगळे पराठे इथे करून झालेले आहे आणि मी या पद्धतीने कट करून घेतलेले आहे आणि असं प्रेझेंट केलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त पराठ्याचं स्टफिंग किती छान आतपर्यंत आहे आणि भरपूर स्टफिंग घातल्यामुळे छान पराठा, अ, मस्त टेस्टी लागतो. त्यामुळे जेवढं भरपूर तुम्हाला स्टफिंग भरता येत असेल तेवढं तुम्ही भरून घ्यायचं. आणि आवरण जे आहे, चपाती जी आहे ती तर मस्त सॉफ्ट आहे, कारण आपण क्रीमनी दुधानी हे मळलेलं आहे. तर माझ्या या पद्धतीने या हिवाळ्यामध्ये मटर पराठा नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन सोप्या पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.